नमस्कार मंडळी, आता आपण चाललो दिघा पॅसेंजरने खेडला. खेडला मुकेश दोडकडे यांच्या गावी. चला तर आता आपण पोचलो आहोत विन्हेरे येथे, रेल्वे स्टेशनच्या इथे. गाडी थांबली आहे, तर थोड्याच वेळात गाडी सुटेल. ही काही दृश्य ट्रेनमधली आवडली तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आत्ता आपण पोचलो आहोत खेडला, खेड रेल्वे स्टेशनला. गाडी थांबली आहे आणि आता आपण शॉर्टकट रस्त्याने जाणार आहोत रोड साईडला. हा इथून शॉर्टकट रस्ता आहे, सो तिथून आपण जाणार आहोत रस्त्यावरून खेड डेपोला.
शॉर्टकट बाहेर पडायला खेडमधून. चला जाऊया.
पुढे आपले मित्र दोडकडे साहेब चालले आहेत, त्याच्या मागून मागून आपण पण चाललो आहोत. तर आता आपण पोचलो आहोत खेड डेपोला. तर इथून आपण जाऊ त्यांच्या गाडी दयाळला.
अरे ते अशी
हे घरी आपण जेवणार आहोत. मस्त जेवणाचा बेत झालेला आहे. त्यांच्या आई
काय तर घे, मी काय म्हणत नाही. तर ते अजून घरात आले नाही आणि कुठे आहेत तर सून नाही. आणि तू तू काही एवढी आहेस काय कापाय सांगतीस ती. <laughs>
जेवायला या, जेवायला. जेवण झाल्या कुंडी वडे
या मग जेवायला.
युट्यूबला टाक ना.
आता आपण गाव फिरूया. गावाची माहिती देतात. त्यांचे गोठा, घर, त्यांचं घर,
आमचे पाचशे पडवी आमचे ट्रॅक्टर
हा त्यांचा गोठा. इथून पुढे जाऊया.
खूप आंबा आहे.
हे आंबे,
इकडे पूर्ण त्या साईडला पण खूप आंबा, खूप आंबा आला यावर्षी. आंब्यावरती खूप आंबा आला.
ही त्यांची विहीर वाडीतली, जिथून सार्वजनिक पाणी त्यांना भेटतं.
हो ताई, गाव कुठे?
नारळाची झाडं त्यांचीच गावाची, केळीची झाडं त्यांच्याच घरची, काकांची. आणि नदी आहे, नदीचं पाणी आटलेलं आहे. हा त्यांचा जुना ब्रिज. आणि आपण चाललो आता मंदिराकडे आणि माळावर. खूप जुना ब्रिज आहे.
गावातील पोस्ट ऑफिस.
हे त्यांचं पोस्ट ऑफिस.
हे त्यांचं मारुतीचं मंदिर,
या लाईट नवीन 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 डिपी बनली. आता लाईट डिम नसते, आता लाईट फुल असते.
ही अंगणवाडी, ही बाजूची शाळा आहे त्यांची. आता आम्ही चाललो माळाच्या दिशेने. त्यांची जी झाडं लावलेली आहेत, त्यांची जी गावची शेत जमीन आहे ती बघतोय आपण.
पावसामध्ये पावली कुठे ना असे हे होतं, खाली एक दीड फूट खोदल्यानंतर खाली कातळ होतं आणि त्यांना खाली हेच नाही होत, हेच नसतं.
कडुलिंबाची झाड आहेत, काजूची झाड आहेत.
पावसामध्ये खाली होतात आणि काय फळ देणार तुम्हाला, फळ काय देणार? तेव्हा ते दगड.
आता आम्ही चाललोय कोरेगावच्या दिशेने, त्यांच्या बहिणीच्या गावी.
आणि बघा कॉर्नर दिसते बांध, तिथं आम्ही पावसाळी मच्छी पकडतो. खूप पाणी असतं मोठं. आता ह्या टायमाला नदीला पाणी काहीच नाही, पावसाळ्यात आलं खूप मोठं पाणी असतं, खूप मोठं पाणी असतं.
ही माळावरती लागून नदी आहे त्यांची. नदी सुकलेली आहे कारण की पाणी भरपूर आटलेलं आहे,
आणि इथूनच ह्याच नदीतून इथून पाणी नेला वडिलांनी, सर्व झाडं जगवले पूर्ण. हे बघा एवढं चढ दोन अडीच वर्ष.
भरपूर पाणी कमी आहे. चला जाऊया आपण नदीच्या दिशेने.
आणि नदीला खूप असे हे येते रेती, ही रेती अशी लोक वर बाहेर करतात. बघा एवढी मेहनत करतात लोक, खालून रेती वरती आणतात. खूप या कोकणामध्ये माणसं मेहनत करतात. जंगल बघा, एक नंबर पूर्ण जंगलच आहे. जाम एवढं कमी झालं ना. जाऊया नदीवरती खाली बघायला पाणी. ते खाणं बारीक मुली करूया का बांधण्याची? पाणी प्या, पाणी ताण लागलं ना आपल्याला.
पाणी फिल्टर करून कसं पितात त्याचा डेमो देताना.
फिल्टर पाणी पाहिजे, फिल्टर पाणी, फिल्टर पाणी पाहिजे, फिल्टर पाणी.
तहान लागली आणि समजा पाणी गढूळ असेल तर पाणी फिल्टर करून पिण्याचं एक नवीन आयडिया.
इकडून देऊ ना पाणी फिल्टर होऊन जाईल. त्याला काय करायचं असतं ते इकडं बांध घालायचा, इकडे पाणी उपसा म्हणजे इथे जागा नाही हो, तरी परफेक्ट
तुम्हाला कदाचित माहिती असेल पण मी पहिल्यांदाच बघतोय. बघूया फिल्टर होतं काय.
गढूळच आहे. प्यायचं होतं पण नाही, ते होत नाही. मोठं मोठं व्हायला पाहिजे.
आत्ता आपण आहोत कोरेगाव त्यांच्या बहिणीच्या सासूरवाडीला.
हा मोठा बांबू कोणाचा आहे? असे असे चार पाच बांबू असले बस झाले.
धावती पळती आपली विजिट होती, तरी पण जेवढा व्हिडिओ बनवता येईल तेवढा व्हिडिओ बनवलेला आहे. जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करून चॅनलला आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही पण खेळायचे असाल तर नक्की व्हिडिओ बघून प्रोत्साहन म्हणून लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.